नमस्कार, ही आमची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरखेड, पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील आमची ही आदर्श शाळा. इयत्ता पहिली ते सातवीचे वर्ग, गुणवंत शिक्षक, गुणवंत विद्यार्थी, ज्ञान, विज्ञान, कला, संस्कृती आणि कौशल्याने साकारलेली ही आमची शाळा. अशा आमच्या शाळेचा पाहूया सुंदर माहितीपट. शिक्षकांनी स्वनिर्मित शैक्षणिक साधनांची निर्मिती करून ज्ञानरचनावादासारख्या आधुनिक तत्वाच्या आधारे केलेले अध्यापन नव्या पिढीला तयार करते, तेही इंग्रजी अध्ययन समृद्धी, सेल्फी विथ सक्सेस यासारख्या विद्यार्थीप्रिय उपक्रमांच्या माध्यमातून. प्रशस्त इमारत, सुसज्ज क्रीडांगण, इमारतीच्या बाजूने असलेले बंदिस्त कंपाऊंड, ऊर्जेचे युनिट, उत्तम असा भोजन कक्ष, बैठक व्यवस्था, बंदिस्त मॅटचे कबड्डी मैदान, सांस्कृतिक कक्ष, दिव्यांग मुलांसाठी आधुनिक स्वच्छतागृह, उत्तम संगणक कक्ष, CCTV कॅमेरे, स्वयंपाकगृह, वॉटर फिल्टर, सुंदर गणवेश, पाठ्यपुस्तक वाटप, पोषण आहार, शिष्यवृत्ती योजना, दिव्यांगांसाठी वेगवेगळे उपक्रम, आरोग्य तपासणी शिबिरे मुलांसाठी राबवली जातात. शासकीय योजनांची माहिती देणारा फलक दर्शनी भागातच आपल्याला पाहायला भेटतो. तसेच विमा योजना, सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना, शिरूर तालुका सभापती चषक, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या योजनेतून द्वितीय क्रमांक पटकावला. इंग्रजी अध्ययन समृद्धी उपक्रम, याशिवाय किल्ले बनवणे स्पर्धा, लोकनृत्य, भजन स्पर्धा यश संपादन केलं. हो, शाळा म्हणजे सामाजिक विकासाचे सर्वात महत्त्वाचे केंद्र. या दृष्टिकोनातून नवसाक्षरता अभियान, मॉनिटर उपक्रम, मतदार जनजागृती अभियान, लोकसंख्या शिक्षण, हर घर तिरंगा यासारखे अनेक उपक्रमात शाळेचा उत्स्फूर्त सहभाग होता. च्या शाळेचं यश सांगणारा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे शाळेचा पट. आज 200 विद्यार्थी शाळेत शिकत असून 100% उपस्थिती आणि 100% पट नोंदणी हे या आमच्या शाळेचे वैशिष्ट्य आहे. हे राबविण्यात येणारे नाविन्यपूर्ण उपक्रम, दररोजच्या उपक्रमांसोबत अनेक उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. इस्रो सामान्य ज्ञान स्पर्धा, कराटे प्रशिक्षण, कोडिंग प्रशिक्षण, मुलांची सृजनशीलता वाढवण्यासाठी स्वरचित कविता संग्रह, संगीतमय परिपाठ हे आमच्या शाळेचं आकर्षण आहे.
शाळेच्या यशामध्ये गुणवत्तेबरोबरच कार्यालयीन व्यवस्थापन ही तितकेच महत्त्वाचे. दप्तर व्यवस्थापन म्हणजेच अभिलेख व्यवस्थापन ही काळाची गरज ओळखून आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने अभिलेख व्यवस्थापनाचे काम मुख्याध्यापक आणि शिक्षक करत आहे. याशिवाय सध्याच्या युगात डिजिटल इंडिया, डिजिटल साहित्य, इंटरॅक्टिव्ह बोर्ड, प्रोजेक्टर, संगणक, smart TV, laptop, printer, headphone, संपर्क साधनं आणि अनेक प्रकारच्या सोयीसुविधा आधुनिक तंत्रज्ञानाच्या जोरावर शाळेला डिजिटल करण्यात आलेलं आहे. ग्रंथालय व संगणक लॅब, प्रयोगशाळा, क्रीडांगणाची उपलब्धता, कबड्डीचे बंदिस्त मॅटचे मैदान, खो खो, कबड्डी आणि इतर खेळांसाठी मैदानेसुद्धा आरेखित केलेली आहेत. निपुण भारत अंमलबजावणी आमच्या शाळेने उत्तमरित्या केलेली आहे. विद्यार्थी स्तरावर त्यासाठी ऑनलाईन क्लासेसद्वारे अध्यापन, माता पालक गट निर्मिती व सभा, उपचारात्मक वर्ग अध्यापन, शैक्षणिक साहित्याचा वापर, विद्यार्थी स्तरनिहाय यादी यासारख्या गोष्टी उपयोगात आणून खऱ्या अर्थानं निपुण भारत ही योजना आम्ही अवलंबलेली आहे. शिष्यवृत्ती परीक्षा व इतर स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांचा निकाल अगदी उत्तमरित्या गेली अनेक वर्ष लागतो आहे. सन 2023-24 7 विद्यार्थी जिल्हा गुणवत्ता यादीत इयत्ता 5वी या वर्गाचे लागलेले आहेत. त्याचबरोबर विद्यार्थी विद्या निकेतन पुसेगाव तर मंथन परीक्षेत 13 विद्यार्थी जिल्हा गुणवत्ता यादीत या ठिकाणी हा लागलेला निकाल पालकांचा, ग्रामस्थांचा आणि सर्व शिक्षक विद्यार्थ्यांच्या एकोप्याचा, संघटनेचा एक उत्तम प्रतीक आहे. त्याचबरोबर माजी विद्यार्थी संस्था सामान्य ज्ञान स्पर्धासुद्धा या शाळेत आयोजित केली जाते. अशा या शाळेची आमची महती वर्तमानपत्रांनी सुद्धा बोलकी करण्याचा, सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांचं देखील मनापासून कौतुक आहे. धन्यवाद, धन्यवाद.